ना कागदपत्र, ना शिफारस, ना उत्पन्नाचे पुरावे, तरी देखील समर्थ सहकारी बँकेनं तब्बल 4.5 कोटींचं कर्ज दिलं. पाहुयात खळबळजनक वृत्तमालिका समर्थचा अनाकलनीय कारभार. सोलापूरकर हो नमस्कार. गेल्या आठवडाभरापासून सोलापुरातील समर्थ बँकेच्या संचालकांकडून अनाकलनीय कारभार कसा केला गेला याची एक ना अनेक उदाहरणं पुराव्यासकट पाहिलीत. या संचालक मंडळाचा कारभार असा काही भन्नाट आहे की त्याचं आकलन सर्वसामान्यांनाच नव्हे तर खुद्द लेखा परीक्षकांना सुद्धा झालेलं नाही. संचालकांनी कर्ज मंजूर कसं केलं, मंजूर केलेलं कर्ज वाटप कसं केलं गेलं आणि वाटप केलेलं कर्ज कोणाच्या खात्यातून कोणाच्या खात्यात गेलं हे संचालकांना सोडून इतर कोणालाच कळलं नाही. मात्र एक निश्चित झालं, असं कर्ज संचालकांनी ज्यांना दिलं त्याची परतफेड झाली नाही. ते कर्ज थकलं आणि बँकेच्या बोकांडी येऊन बसलं. त्यात बँक डबघाईला आली आणि सोलापूरकरांचं ऐन दिवाळीत दिवाळं निघालं. आता संचालक मंडळानं केलेला आजचा पराक्रम पहा. असा महापराक्रम फक्त आणि फक्त समर्थ बँकेचे संचालक मंडळच करू शकतं. कसं असतं पहा, एखाद्या सामान्य माणसाला कर्ज देताना बँक 1760 कागदपत्र मागतं. अशा कागदपत्रांची पूर्तता करता करता कर्जदाराच्या नाकी नऊ येतात. शेवटी बँकेनं मागितलेली सर्व कागदपत्र कर्जदार गोळा करू शकत नाही आणि परिणामी कागदपत्राअभावी बँक अशा कर्जदाराला कर्ज देत नाही. हा सामान्य कर्जदाराचा नेहमीचा अनुभव आहे. मात्र ठाण्याच्या एका कर्जदाराला समर्थ बँकेच्या संचालक मंडळानं 4.5 कोटी रुपयांचं कर्ज दिलं. अगदी ठरल्याप्रमाणे हे कर्ज थकलं आणि जेव्हा या कर्जाचं लेखा परीक्षण झालं तेव्हा धक्कादायक बाबी उघडकीस आल्या. या कर्ज मागणीच्या अर्जाची छाननी केली असता लेखापरीक्षक सुद्धा चक्रावून गेले, कारण या अर्जासोबत जोडलेली कोणतीच कागदपत्र लेखा परीक्षकांना सापडली नाहीत. साहजिकच विना सक्षम कागदपत्रांशिवाय सदरचं कर्ज मंजूर केल्याचा शेरा लिहिला. इथं कर्जदाराला कर्ज मिळालं, संचालक मंडळानं मागणीप्रमाणे कर्ज देऊन टाकलं, लेखा परीक्षकांनी त्यांचं काम केलं, पण कर्ज थकलं, वसुली झाली नाही. परिणामी सोलापूरकरांचा पैसा कर्जाच्या रूपानं संचालक मंडळानं मनमानी पद्धतीनं वाटून टाकला. नुकसान ना कर्जदाराचं झालं ना संचालक मंडळाचं झालं. पैसा बुडाला बँकेचा, म्हणजेच सोलापूरकरांचा. पण अशा पद्धतीनं पैसा वाटणाऱ्या संचालक मंडळावर किंवा संबंधित कर्जदारावर कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळं संचालक मंडळी सुरक्षित आणि कर्जदारही सुरक्षित. झालं कसं पहा. समर्थ बँकेच्या ठाण्यातील शाखेनं शुभारंभ एंटरप्राइजेस यांना 4.5 कोटींचं कर्ज 2020 साली दिलं. पुढं हे कर्ज थकलं. त्यानंतर या कर्जाचं ऑडिट झालं. ऑडिटमध्ये जेव्हा या कर्जाची तपासणी झाली तेव्हा संपूर्ण बँकिंग क्षेत्राला चक्रावून टाकणाऱ्या बाबी उघडकीस आल्या. लेखा परीक्षकांनी त्यांच्या अहवालात या सर्व गोष्टी अगदी स्पष्टपणानं मांडल्या. त्या कोणत्या बाबी आहेत ते पहा. कर्ज मागणी अर्जासोबत कर्जदाराचा संबंधित वर्षाचा उत्पन्नाचा पुरावा जोडलेला नव्हता. जामीनदारांच्या उत्पन्नाचा पुरावा सुद्धा कर्ज मागणी अर्जाला जोडलेला नव्हता. कर्जदाराचं फायनान्शियल स्टेटमेंट जोडलेलं नव्हतं. कर्ज 4.5 कोटींचं आणि कर्जाला तारण दिलेल्या मिळकतीचा मूल्य 4.5 कोटींपेक्षा कमी. कोलॅटरल सिक्युरिटी जोडलेली नव्हती. मिळकतीचं मूल्यांकन प्रमाणपत्र जोडलेलं नव्हतं. मंजुरी पूर्व भेटीचा अहवाल जोडलेला नव्हता. डीड ऑफ हायपोथिकेशन अपूर्ण. गहाणखतासंबंधीची कागदपत्र उपलब्ध नव्हती. स्टॅम्प ड्युटी संदर्भातील कागदपत्र जोडलेली नव्हती. या आणि इतर अशा एक ना अनेक त्रुटी लेखा परीक्षकांच्या निदर्शनास आल्या. कर्ज मंजूर करताना संचालक मंडळानं या त्रुटींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. म्हणजेच एखाद्या सामान्य कर्जदाराला एक ना अनेक अटी आणि शर्ती घालून हैराण करणारे समर्थ बँकेचं संचालक मंडळ ठाण्यातील या कर्जदारावर इतकं मेहरबान झालं कसं? अशा प्रकारच्या अनेक त्रुटी संचालक मंडळाच्या लक्षात आल्या नाहीत की त्यांनी त्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. यापैकी एका तरी प्रश्नाचं उत्तर बँकेचे अध्यक्ष असणारे दिलीप अत्रे यांनी द्यावं आणि त्यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाचा कारभार अत्यंत स्वच्छ आणि पारदर्शी होता आणि आहे हे एकदा सोलापूरकरांना सांगावं.
अत्रे साहेबांमध्ये थोडीशी तरी नैतिकता शिल्लक असेल तर अशा प्रकरणांमध्ये संचालक मंडळाची काहीही चूक नाही हे एकदा त्यांनी सांगून टाकावं आणि संचालक मंडळ खरोखरच चुकलं असेल तर बँकेच्या पतनाची जबाबदारी अध्यक्ष या नात्यानं अत्रे साहेबांनी स्वतःवर घ्यावी आणि तमाम सोलापूरकरांचा पैसा देऊन ते स्वतः सूर्यप्रकाशा इतके स्वच्छ आहेत हे त्यांनी सोलापूरकरांना दाखवून द्यावं. बाकी समर्थ सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या आणखीन काही भानगडी आहेत त्या पाहूयात उद्याच्या बातमीपत्रात.